जय शिवराय भावांनो and welcome to my new vlog. तर आता वाजले सकाळचे नऊ. तर आता झोपेतून उठलो, तर ब्रश ते केला. तर आता करा म्हणलं आता आंघोळ. तर आता बकेट तिकडे न्हाणीत आहे, बकेट घेऊन नाही तसं आहे इकडे. इथं आजी आहे, इकडे पाणी करले. आता धुणं देणार आहे वाटतं. धुणं देऊ घेऊ आता तीच बकेट घ्यायचंय. घ्यायचं घेऊ बकेट आणि करावं आंघोळ. भावांनो, आता केली आंघोळ, झाली आंघोळ. आता बघा जेवायला काय केलं. आता भूक लय लागली. आता जेवायला आजीनं काय केले असं की चांगलंच असावं. बघू आता काय केले की. भावानं के घेतलंय जेवायला, चपाती आहे, गरम गरम भात आहे आणि इकडे वरण आहे. मस्त केली आहे ना जेवायला. आता घेऊ जेवण, मस्त लागतंय. भावानं चालू जेवण. तर आता इथं आजी का इथं देवपूजाला देव देवाला वाटतं. आई, ते आधी पण देव असं देवत होता का तुम्ही?
हम्म.
हा, असेच
हम्म. असेच तर कुठं देव होते आधी.
ना, असे देव नव्हते का?
हम्म. देवाला जाऊन देव आणले तर.
हा, आधी कसले होते देव?
काय आधीची हे एवढी हे ते बघ.
ते होते का?
हं. ही दोनच होती.
हा.
पण हे कुणाचा खंडोबा आलाय की नाही तुझा आजा करून घेतलाय जा.
हा.
हम्म.
हम्म.
देवच नव्हते पहिले, खायला मिळत नव्हतं.
हम्म.
कशाचे देवन धर्म.
हम्म.
हम्म. देव द्यावी काय.
भावन ऐकलं का आजीचं मत? तर आता देव देवत बसली आहे. तर बघितलं का आधी तेवढी देव पण होते, आधीची परिस्थिती पण तेवढी चांगली नव्हती, पण आता बरी आहे जरा. पण अजून आपल्याला पण आता सुधारावायचं जरा. आणि आधीचा जुना काळ म्हणजे एवढं खायला पण भेटत नव्हतं, लोक भाकरीसाठी तरसवत होते. पण आता जरा झालं जेवण, ते जरा बाहेर जाऊन येऊ म्हणलं. आधी तर बसलाय तो का सूरज. कुठं जायला? स्पिनर कुठं टाकला? बाकी फिरवून दाखव की मग. कसला फिरवायला भाऊ? कुठं जायलास? ए ओम्या कुठे गेला? चल की. इकडे बसला भाऊ आता. तर भाऊ का इथे एकटंच बसतोय का इथं रोजच असते ह्या ठिकाणी, एकटंच मोबाईल वर बसते. ए ओम्या कुठे गेले?
मी सांगू का?
काय माहित कुठे गेले?
रोलला गेले.
रोलला गेले का?
हा, गाडीवर.
भावानो, आता गेम खेळा म्हणलो होतं. आता एक मेंबर पण गेला, आता दोघ जण काय खेळणार आता त्यानं मी पण बघू आता मेंबर येऊ तर वाट बघावं. तर भावानो, आता निघाव शेताकडे आम्ही दोघं. गावात काय शूटिंग घेतलो घेऊ शकलो ना का, गावात एक कथा लागल्या सप्ताहाने असती. शेताकडे निघालोय, माग दाव आहे सायकलीला, गाडी नाही माझ्याजवळ, सायकलच आहे. तर आता जाऊन अं, भारा घेऊन यायचंय. आजी गेल्या पुढे भारा बांधून देते. तर काय आता दोघ जण तर निघाला. पण गावाकडे इकडे वातावरण मस्त आहे एकदम. आता सगळीकडे शेत हिरवे असते, तर शेतात हरभरा ते हाय. आता गावाकडचं वातावरण पण मस्त असतं, शांत उग. शेताकडे तर काय बघणंच नाही मग, <laughs> शेताकडे तर शांत शांत असते. भावनो, आता आलो शेतात. जळणाचा भारा आहे हो का इथं. इकडे आजी झोपली हो का इकडे. भाऊ लगेच हो का तिकडे डहाळा आणा गेला लगेच. आता देव थोडा डहाळा, निघाव घरी लगेच. तर काय आहे इकडे शेता शेताकडे एवढं आता वारं सुटलं एवढं मोठं. शांत आहे इकडे वातावरण, फक्त वाऱ्याचाच आवाज ऐकायला भेटतोय. हे कवळा आहे का? अरे इकडे बघ ना. हो, इथला इथला हे बघ की. कवळे आहे. वाटाणे शेंग खावतो वर. खावलं का? इकडे आहे का? इकडे तिकडे कवळे आहेत. हो, इकडे हा. हम्म. नाही, इथले आहेत कोणी बरं इकडे घेऊ इथलं. हो ना, आता बांधाले बारा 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 झाले की निघावं शेताकडे. शेत पण लय लांब आहे. मग भोईसमुद्र गावात राहतो तर इकडे जिवळी जिवळीकडे येऊ लागते. जाऊ.
आता शेतामधून आलो तर काही राणी राणी म्हणजे मांजरी आमची. एक बे इकडे, हो इकडे, हो इकडे. हम्म, माझ्या बहिणीच्या पायाला ही करली आहे. इथं बसली आहे ना बहीण. हो का? ए राणी, राणी, हो इकडे इकडे गेली मध्ये. तर बाबा आज आहे शनिवार. शनिवारी इकडे गावात शनिवार म्हणले की हनुमानाचा वार असतोय. तर गावात आज हनुमान चालीसा असते, दर शनिवारी असते इथं गावामध्ये हनुमान चालीसा. त्या हनुमानाचं मंदिर म्हणजे बघा इकडे हनुमान इकडे पोरं आज पाया पडायला. तर आता थोड्या वेळात हनुमान चालीसा होणार आहे. दर शनिवारी असते प्रथा आहे आपली हिंदू प्रथा ही.
जो दायक फल चारि, बुद्धिहीन तनु जानिके, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरो कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन.
तर भावांनो, आज आपण गावाकडचा येऊ, शेताकडचा येऊ, आपली भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती सगळं पाहिलं. तर ह्या व्लॉग मध्ये एवढंच. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye, thanks for watching.